सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी डीजे डॉल्बी हद्दपार झालाच पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे यांनी मांडली.
डीजे डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी सजग सोलापूरकरांनी सुरू केलेल्या लढ्याला मोठ्या प्रमाणात यश येत असून अनेक जण यात आता हिरिरीनं सहभागी होत आहेत. इन सोलापूर न्यूज चॅनलनं देखील डीजे डॉल्बीचे दुष्परिणाम आणि घातकता या संदर्भात प्रबोधन करण्यावर आणि याचं एकूणच गांभीर्य हे प्रशासनाच्या नजरेस आणून डीजे डॉल्बीला हद्दपार करण्याबाबत निर्भीडपणे वृत्त प्रक्षेपित करण्यास सुरुवात केल्यानंतर सर्वच स्तरातून याचं स्वागत होत आहे. सजग सोलापूरकरांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या संदर्भात इन सोलापूर न्यूजचं मनापासून अभिनंदन देखील केलं आहे. दरम्यान सोलापुरातील सुप्रसिद्ध अशा माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे यांनी देखील डीजे डॉल्बी सोलापुरातून हद्दपार झालाच पाहिजे ही भूमिका घेत आम्ही 2 वर्षांपासून या संदर्भात सुरू केलेल्या व्याख्यानमालेचं हे फळ असल्याचं इन सोलापूर न्यूजशी विशेष संवाद साधताना म्हटलं.
आज सोलापूरमध्ये जे वातावरण चालू आहे, जे लोकसभातून जे चळवळ, लोकसभागातून जे चळवळ निर्माण व्हायला पाहिजे, ती आज चळवळ खरंच आम्हाला एक एवढा अत्यानंद होतो. डीजे मुक्त सोलापूर व्याख्यानमाला जी सोलापूरमध्ये सुरुवात केली रोटरी आणि माऊली लँडमार्कच्या तर्फे, त्याचं आज कुठेतरी फलित येत आहे असं आम्हाला वाटतं. कारण आम्ही 2 वर्षापूर्वी हा मोटो घेतला होता की डीजे मुक्त सोलापूर व्हायला पाहिजे, कारण एक विचार माणसामध्ये व्याख्यानाच्या निमित्तानं जाईल आणि सोलापूरमधले जे आता युवा पिढी, जी आता आपण युवा पिढीबद्दल जर बोललं तर तुम्ही अभ्यास केला तर सोलापूरची जनगणना ही आता जवळपास 12 ते 13 लाख आहे. त्याचा अभ्यास केला तर 10% किंवा 5%च ह्या लोकांमुळं सोलापूरची एक अधोगती होत आहे. एकतर ऑलरेडी सोलापूरची अधोगती झालेलीच आहे, सर्वांना सोलापूरकरांना माहीतच आहे. युवकांनी ह्यामध्ये सहभाग एवढा युवकांचा आहे, हा सहभाग पुढची जी पिढी आहे युवा पिढी, ते खूप वेगळ्या मार्गाला चाललेली आहे. कारण काय, कुठलीही जयंती असेल, महापुरुषांना अभिप्रेत न नसलेली ही जयंती चालू आहे. कुठल्याही जयंतीला आपण उत्सव असेल, जयंती असेल, केली पाहिजे, आपल्या संस्कृती जपली पाहिजे, हे केलं पाहिजे, पण ते कुठल्या पद्धतीने केली पाहिजे हे कुठेही ताळमेळ नसलेली ही डीजी म्हणजे जे आता डीजी मुक्त आपण जे लीड घेतलेलं आहे ते कमी झालं पाहिजे.
सोलापुरात IT park होऊ शकतं, मोठे उद्योग येऊ शकतात, मात्र वर्षातील 265 दिवस सोलापुरात जयंती उत्सव आणि सणवार उत्सवात डीजे डॉल्बीचा दणदणाट होतो, याचा नकारात्मक संदेश बाहेर जातो आणि त्याचा एकूणच परिणाम बाहेरचे उद्योग सोलापुरात येण्यावर होतो, असंही ते म्हणाले.
जी ही का निगेटिव्ह बातमी जाते, जेव्हा कुठल्या एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचा पर्पज असेल आपल्या इथं सोलापूरमध्ये यायचं असेल तर तेव्हा त्यांचा सर्वे होतो. सर्वेमध्ये काय बघितलं जातं, इथले इन्फ्रा बघितलं जातं, इथलं रिअल इस्टेटचं वातावरण बघितलं जातं असं, इथं एकंदरीत सांस्कृतिक काय आहे वातावरण, त्याच्यामध्ये जेव्हा जयंतीचं वातावरण जातं तर जवळपास 265 दिवस जयंत्या सोलापूरमध्ये चालतात. त्या 265 जयंती मिरवणूक उत्सव यामध्ये 265 दिवस त्यामध्ये डीजे चालली जाते. म्हणजे हा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे, हा चांगला इम्पॅक्ट नाही आहे. त्यामुळं पारंपरिक वाद्यांनी जयंती झाली पाहिजे असं आमचं एक मत वैयक्तिक आहे. परंतु हे जेव्हा सर्वे होतं त्यावेळेस हे डीजे घातक आहे, त्याच्यामुळं सोलापूरमधून डीजे हा हद्दपार झालाच पाहिजे. ही जी आता लोकसभागृहातून जी चळवळ निर्माण झाली ती चळवळ नक्कीच यशस्वी होती.
याबाबत प्रशासनानं कठोर कारवाईचं पाऊल उचललं पाहिजे. गणेशोत्सवापासूनच याची सुरुवात झाली पाहिजे. डीजे संपूर्ण बंद झालाच पाहिजे. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी डीजे डॉल्बी हद्दपार झालाच पाहिजे अशी स्पष्ट भूमिका मांडत माऊली लँडमार्क आपलं सर्वस्वी योगदान यासाठी देण्यास तयार आहे अशी ग्वाही देखील त्यांनी दिली.
खरंच प्रशासनाने पण ह्याच्यावर आता चांगलं कठोर कारवाई करून त्यामध्ये जेवढे आता अनलिगल डीजेला वाजतात, एक बेस दोन बेस जे म्हणतात ते पण नाही द्यायला पाहिजे. जे पारंपरिक वाद्य आहेत, ज्या संस्कृती आपल्याला हिंदू संस्कृतीला म्हणा, आपल्या इतर भारतीयांना संस्कृतीला मॅच होणाऱ्या अशाच पारंपरिक वाद्य वाजली पाहिजे असा आमचा तर मानस आहे. त्यामुळं प्रशासनाने ह्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि ह्या गणपती उत्सवापासूनच श्री गणेशा जे बुद्धीची देवता म्हणतो त्या गणेशापासूनच ही सुरुवात चांगल्या गोष्टीची व्हायला पाहिजे. कारण श्री गणेश हे बुद्धीची देवता आहे, त्याचा कुठेतरी आपण आदर्श ठेवला आणि आपल्या देवाच्या प्रत्येक प्रतिमा ठेवून आपण ही सुरुवात झाली पाहिजे आणि सुरुवात खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे. आता बघतो आपण प्रत्येक लोकसहभागातून हे चळवळ मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे. असंच सोलापूरमध्ये ही चळवळ वाढून डीजे ही पूर्ण बंद झाली पाहिजे हेच आमचा मानस आहे. त्यासाठी सर्वस्व माऊली लँडमार्क जेवढा काय तन मन धन या प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही उतरायला तयार आहे. कारण काय सोलापूरचा विकास करत असेल तर डीजे ही हद्दपार झालीच पाहिजे हे आमचं पण मत आहे.
सोलापुरात मोठं टॅलेंट आहे. सोलापुरातून बाहेर गेलेलं आपलं टॅलेंट इथं येऊ शकतं. यासाठी डीजे मुक्त सोलापूर शहर झालं पाहिजे. इथं मोठे उद्योग आले पाहिजेत असं सांगून या संदर्भात इन सोलापूर न्यूज चॅनलनं घेतलेल्या भूमिकेचं त्यांनी मनापासून कौतुक केलं आणि सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहनही माऊली झांबरे यांनी केलं.
सोलापूरमध्ये चॅलेंज आहे का? नक्कीच चॅलेंज पण आहेत आणि टॅलेंट पण आहे. टॅलेंट खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि जे टॅलेंट आहे ते जे बाहेरच्या आपल्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये जातं, विदेशात गेले ते आपल्या सोलापूरमध्ये रिटर्न येतील आणि चांगल्या पद्धतीने सोलापूर डेव्हलपमेंट होईल. पण हे डीजे बंद होणं गरजेचं आहे. त्यासाठी जो पुढाकार प्रत्येक न्यूजपेपरने घेतलेला आहे, तसंच विशेष कौतुक म्हणजे इन न्यूजचं पण केलं पाहिजे. त्यांनी पण हा पुढाकार मोठ्या प्रमाणात घेतला आणि प्रत्येकांचे जाऊन त्यांच्याही चर्चा करून प्रत्येक कायदेतज्ञ जे ह्या समाजामधले महत्त्वाचा घटक आहे त्यांच्याशी बोलून आणि चांगला कव्हरेज देण्याचं काम इन न्यूजने केलेलं आहे. त्यामुळे इन न्यूजचे पण मी आभार मानतो. असेच जे समाजातले नीड आहेत तीच म्हणजे आपण पत्रकारिता म्हणतो, आपल्या लोकशाहीतला चौथा आधार स्तंभ आहे. त्याच्यामुळं जी इन न्यूजने जी हे घेतलेले आहे, लीड घेतली आहे, ती लीड कायम असावी आणि त्याला चांगला सोलापूर हे प्रोत्साहन द्यावं आणि नक्कीच डीजे कमी होईल मी गणेशाचरणी प्रार्थना करतो आणि नक्कीच याचा उपयोग आपल्या सोलापूर वाढीस आणि सोलापूर उद्योगनगरी आणि सोलापूर जसं मेट्रो सिटीमध्ये मेट्रो गेलेला आहे तसंच मेट्रो सिटीमध्ये नक्कीच लवकर जाईल. आणि
दरम्यान सर्व मंडळांनी डीजे डॉल्बीचा हट्ट सोडून पारंपरिक वाद्यांचा वापर करावा असं आवाहन करतानाच सोलापूरच्या विकासासाठी डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी प्रत्येकानं सहभाग घ्यावा अशी अपेक्षाही माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे यांनी या निमित्तानं व्यक्त केली.